नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला कांबळे काय बोलतो या व्हिडिओमधून काही शासन आणि प्रशासनाच्या या कायद्यातल्या कशा तुटवड्या आहेत आणि त्यांच्या नियमावली त्यांच्या कशा पायाखाली असतात हे तुम्हाला अधिकारी बिलकुल जुमानत नाहीत. महानगरपालिका फोर्ट मुंबई ही जगातील एक नंबरची मानली जाते. त्यांचा मी आज भ्रष्ट कारभार कसा आहे या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दाखवणार आहे. पहा, हे आहे आपल्या इथे VT station, त्यासमोर दिसत असलेलं हे आराम नावाचं हॉटेल आणि ह्या हॉटेलसमोर असलेली ही गर्दी, हॉटेलवाले आपले पदार्थ वडापाव, चहा हे कशा पद्धतीत हॉटेलात न बसवता बाहेर फुटपाथवरती या लोकांची कशा पद्धतीने गर्दी करतात आणि गर्दी करून हे कशा एक रांगेमध्ये उभे राहून खाण्यास देतात. आणि हा फुटपाथ आहे 22 फुटांचा, संपूर्ण फुटपाथवरती लोक उभं राहून वडापाव खातात. महानगरपालिका यांच्या नियमावलीनुसार अन्नपदार्थ बाहेर उभे राहून खाण्यास सक्त मनाई आहे. मनपा निर्बंध लावते, मग या नियमावलीचा ढाब्यावर सोडून येणारे कोण आहेत? मनपा अधिकारी यांना सर्रास चालू ठेवायला लावतात आणि तसेच संपूर्ण रोडवर लहान पानाच्या टपऱ्या, त्यात गुटखा, सिगरेट विक्री या प्रकारचे अनधिकृत पदार्थ देखील व्यसनाधीन असणाऱ्या सर्रास चालू असून आजूबाजूला मोठमोठी शाळा, कॉलेज, ED branch office, दवाखाना, कामा हॉस्पिटल व त्यांच्या बाजूलाच कोर्ट आहे आणि कोर्टाच्या बाजूलाच मनपाचे मोठे कार्यालय देखील आहे. त्यांच्या समोरच मुंबईतील मोठी मराठी पत्रकार भवन ही आहेत. हे सर्व कार्यालय एकंदरीत पाहता 200 मीटरच्या आत असून या आवारात सर्रास सिगरेट आणि गोवा, गुटखा, तंबाखू या मोठ्या प्रमाणात चालत असल्याने तक्रारीला पोलीस मनपा काहीच करत नसल्याने फडणवीस साहेब बंद करावा. आणि शिकलेल्या लोक सिगरेट पितात असे दिसत आहे आणि सेंट झेवियर कॉलेजची मुले मुली या ठिकाणी सिगरेट पीत उभे राहत असल्याने दिसत आहे. हा प्रकार स्थानिक पोलीस ठाणे आझाद मैदान या मनपा अधिकारी यांना विनंती आहे, तुम्ही काहीतरी याकडे लक्ष द्या. या माध्यमातून आज मी तुम्हाला कांबळे काय बोलतो या पद्धतीने उत्तर विचारत आहे, त्याचं उत्तर तुम्ही मला द्यावं.